पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अनधिकृत वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशींना पुणे या ठिकाणी घेऊन जाणाऱ्या तब्बल एकोणीस वाहनांचा ताफा निघाला. यावेळी रसायनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत भाताण बोगद्यात त्यातील काही वाहनांचा विचित्र अपघात झाल्याने एकच खळबळ उडाली. या एकोणीस वाहनात एकूण तब्बल एकशे साठ बांगलादेशी होते. मिळालेल्या माहितीनुसार पुढील वाहनाने अचानक ब्रेक दाबल्याने मागील जवळपास सहा ते सात वाहने एकमेकांना धडकली. यात एकोणीस पोलीस कर्मचारी आणि बारा बांगलादेशी जखमी झाले असून कामोठे येथील एम जी एम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत अधिक माहिती रायगडच्या पोलीस अधीक्षक अंचल दलाल यांनी दिली, तर पुढील तपास सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर आरोपींनी भरलेल्या भरगच्च वाहनांना विचित्र अपघात झाला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
आज सकाळी जवळपास एकोणीस वाहनांचा एक पोलीस कॉन्वॉय मुंबईवरून रवाना झालेला होता. त्याच्यात एकशे साठ इलिगल बांगलादेशी इमिग्रंट होते, ज्यांना पुण्याला ते घेत जात होते बांगलादेशला परत डिपोर्ट करण्यासाठी. अंदाजन पावणे आठ वाजताचे जवळपास सकाळी भाताण आपले जे बोगदे आहे तिथे हे अपघात घडलेला आहे. याच्यात जवळपास एकोणीस पोलीस कर्मचारी आणि बारा जे इलिगल बांगलादेशी इमिग्रंट आहे ते जखमी झालेले आहे. यापैकी एक आपले मुंबई पोलीसचे कर्मचारी आहे विजय माने म्हणून, त्यांना जास्त लागलेली आहे आणि त्यांचा उपचार एम जी एम हॉस्पिटलला चालू आहे नवी मुंबईमध्ये.
या संदर्भामध्ये वाहनावर कोणत्या गुन्हा दाखल झाला आहे का? कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये कार्यवाही सुरू आहे?
याच्यात एकूण सहा वाहन अपघातग्रस्त झालेले आहे आणि त्या गुन्ह्यां त्या वाहनांबद्दल आणि हे पूर्ण जे अपघात घडला आहे याच्या दाखल करण्याची प्रक्रिया रसायनी पोलीस स्टेशनमध्ये चालू आहे.